मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. शुभेच्छा देण्यासाठी सर्वपक्षीय जिल्ह्यातील नेत्यांची अलोट गर्दी. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी मिरज पॅटर्न कायमस्वरूपी राहणार, सुरेशभाऊ आवटी यांचं आश्वासन. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांचा वाढदिवस अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला. वाढदिवसाचं औचित्य साधून भाजपा मिरज विधान क्षेत्रातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं भरगच्च आयोजन करण्यात आलं. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मॅरेथॉन स्पर्धा इत्यादी कार्यक्रम राबवून भाऊंना समाजातील सर्व घटकांनी यावेळी वाढदिवसाच्या आनंद सोहळ्यात सहभागी करून घेतला जात. जातपात, गटतट असा कोणताही भेदभाव न करता मिरज विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अहोरात्र कष्ट केले. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या SANGLI जिल्ह्यातील सर्व पक्षाच्या नेत्यांनी आज खाडे इंग्लिश स्कूल येथे खाडे दाम्पत्याचा अभिष्टचिंतन सोहळ्याला अलोट गर्दी केली. यावेळी मकरंद भाऊ देशपांडे, दीपक बाबा शिंदे, जयश्रीताई, निशिकांत दादा पाटील, संग्राम देशमुख, नितीन राजे शिंदे, पृथ्वीराज पाटील, भीमराव माने, किशोर दादा जमादार, सुरेश बापू आवटी, इद्रिस नाई नायकपडी, संजय बापू मेंढे, करण जमादार, गणेश माळी, महेंद्रसिंग शिंदे सरकार, दादाबाबा शिंदे सरकार यांच्यासह मिरज विधानसभा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव करून वाढदिवसाच्या शुभ पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी मिरज पॅटर्न कायमस्वरूपी राहणार असं आश्वासन सुरेशबापू आवटी यांनी यावेळी दिलेलं आहे.
भाऊंना खुणवून सांगितलं बाबा की आम्हाला झोपायला कॉट नाही आणि गादी नाही. मी त्या ठिकाणी पाच वाजपर्यंत बसलो होतो दुसऱ्या आमच्या का शाळेच्या कामासाठी. साडेचार वाजता ट्रक भरून गाडी आली, कॉट आणि गादी आणि उसुशीच्या सगळ्या मुलांना सट. म्हणजे कुठला आमदार मंत्री ह्याच्यापेक्षा भाऊनी जे प्रेम मुलावर दाखवलं आणि ज्या मुलांना बोलता येत नाही, ऐकता येत नाही, अशा मुलांची समस्या भाऊनी या ठिकाणी सोडवली. तेव्हापासून थोरात साहेब आमच्या आणि भाऊंचे कुटुंबिक संबंध आहे. आम्ही कुठं असलो तर भाऊ आमच्याबरोबर आहे आणि भाऊ कुठं असेल तिथं आम्ही त्यांच्याबरोबर आहे. आता कालच्या निवडणुकीत आम्ही पक्षाच्या विरोधात काम केलो, काय केलो या नेते मंडळी माहीत आहे. कारण जाहीरपणे काँग्रेसच्या स्टेजवर आम्ही सांगत होतो, आज आम्ही कुठे याच्यापेक्षा उद्याच्या निवडणुकीत आम्ही सर्व कुटुंबीय सर्व भाऊंच्या बरोबरच आहे. आमचे कार्यकर्ते आणि आमच्या मिरजेचे पॅटर्नचे दीपक बाबा ही सगळी पॅटर्न आमचा भाऊंच्या पाठीमागे आहे. कारण भाऊंना आम्हाला SANGLI जिल्ह्याचा पालकमंत्री नुसतं बघायचं नाही, भाऊंना महाराष्ट्रामध्ये उच्च पद मिळालं पाहिजे ही बघण्याची आमच्या मनापासून संकल्पना आहे आणि ते करण्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल आमच्या आवटी कुटुंबाला ते शंभर टक्के करून भाऊंच्या पाठीमागे ठामपणे आम्ही राहू. एवढंच भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आवटी कुटुंबीच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.